पावसाळा आणि चमचमीत पदार्थ यांचं नातं ना फार वेगळं असतं. पावसाळा चालू झाला की एकदम वातावरण थंडगार होतं आणि अशा थंडगार वातावरणामध्ये चमचमीत हलके फुलके पदार्थ आपल्याला फार आवडत असतात. आज आपण अशीच गरमागरम एकदम मऊसूत आणि गरमागरम सांबर आणि पुदिन्याची चटणी अशी रेसिपी बनवून घेणार आहे. हलकी फुलकी इडली होण्यासाठी खास टीप मी यामध्ये सांगितलेली, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता इथे मी 1 किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ कोणताही असला तरी चालेल, फक्त भात त्या तांदळाचा मोकळा सुटसुटीत होणारा तांदूळ आपल्याला इडलीसाठी घ्यायचा. फक्त इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही कोणताही तांदूळ इडलीसाठी वापरू शकता. आता मी इथे 1 किलो रेशनचं तांदूळ घेतलेलं आहे. वजनी 1 किलो घेतलं तरी आपल्याला तांदूळ भिजत घालताना वाटीने मोजून घ्यायचं आपल्याला हे तांदूळ. 3 वाट्या इतकं माझं तांदूळ भरलेलं आहे. वाटी मोठी घेतलेली आहे त्यामुळे 3 वाट्या भरलेल्या आहे. छोटी वाटी घेतली असती तर 4 वाट्या भरल्या असत्या. आता 3 वाटीसाठी आपल्याला 1 वाटी सफेद उडदाची डाळ घ्यायची. आता 3 1 असं मी घेतलेलं आहे, पण जर 4 वाट्या भरल्या असत्या तर 4 1.5 अशी वाटी तुम्ही सफेद उडदाची डाळ इथे घ्यायची. म्हणजे तांदूळ आपण जेवढ्या वाट्या भरणार आहे त्याच्या भागानुसार आपल्याला इथे सफेद उडदाची डाळ घालायची आणि 15-20 मेथीचे दाणे घालायचे आणि स्वच्छ 5-6 पाण्याने चोळून चोळून आपल्याला हे डाळ तांदूळ धुवून घ्यायचं. हे झालं आपण डाळीचं आणि तांदळाचं माप. आता आपल्याला इडली हलकी फुलकी अगदी होटाने तुटेल अशी होण्यासाठी काय करायचं आहे, ज्या वाटीने तांदूळ आणि डाळ मोजून घेतले त्याच वाटीने 1 वाटी आपल्याला पोहे घ्यायचं. पोहे 4-5 पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला डाळ तांदळामध्ये घालून ठेवून द्यायचं भिजायला. किती तास, तर साधारणतः 8 तास तरी आपल्याला हे भिजत ठेवायचं. पोहे घातल्याच्या नंतर ना डाळ तांदूळ अजिबात हलवायचं नाही. आता 7-8 तासानंतर ना आपल्याला डाळ तांदूळ वाटून घ्यायचे. इथे बघू शकताय पाणी मी वरचं जे पाणी आहे ना ते इथे बाजूला काढते. किती निवळचक पाणी आपलं इथे झालेलं आहे. आता पाणी आपण घेतलेलं आहे काढून. आता त्यानंतर ना आपल्याला इथे वाटण करून घ्यायचं आहे. इडलीसाठी बनवते त्यामुळे पाण्याचं प्रमाण आपल्याला अगदी जपून वापरायचं आहे. आता इथे आपल्याला शिजवलेला भात घालायचा नाही आहे किंवा इनो सोडा आपण काहीच वापरणार नाही आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. मी इथे रेशनचं तांदूळ घेतलेले आहे, तेही तुम्हाला सांगते. तांदूळ मी रेशनचं घेतलेलं आहे तरीसुद्धा आपली इडली पांढरं शुभ्र होणार आहे. आता पोहे घातल्यामुळे आपलं पीठ तर एकदम पांढरं शुभ्र झालेलंच आहे, पण ते वाटतानाच त्याला एकदम असा लवचिकपणा आलेला आहे, एकदम बारीक असं दिसतंय आणि तांदळाचे थोडेसे असे बारीक बारीक कण आपल्याला वाटताना वाटणामध्ये आपल्याला जाणवलं पाहिजे. पूर्ण अशी पेस्टसारखं वाटायचं नाही आहे. आणि पाण्याचं प्रमाण आहे ना जपून वापरायचं. दुसरी गोष्ट म्हणजे जे डाळ तांदळाचं पाणी आपण निथळून काढलं होतं तेच पाणी आपल्याला डाळ तांदूळ वाटताना त्यामध्ये घालायचं. 2 चमचे मीठ घालायचं आणि चांगलं एकाच दिशेने आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं. याच्यापेक्षा आपल्याला पीठ पातळ करायचं नाही, याच्यापेक्षा आपल्याला ते जास्त घट्टही ठेवायचं नाही, तर मिडियम अशी धार पिठाची लागली पाहिजे असं पीठ आपल्याला इथे खलवून घ्यायचं. चांगलं फेटून घेतलं, त्यानंतर झाकण ठेवायचं. एक ताट ठेवलेले आणि त्याच्यावरून परत एकदा मी दुसरं भांडं असं झाकून ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकताय पातेल्याच्या बाहेर आपलं जे पीठ आहे ना ते असं उतू गेलेलं आहे. खाली दुसरं एक भांडं किंवा ताट मी ठेवायला पाहिजे नव्हतं, म्हणजे आपलं ते पीठ वाया नसतं गेलं. तुम्ही मात्र तसं ठेवायचं, म्हणजे पीठ वाया नाही जाणार. आता पीठ तुम्ही बघितले आपलं एकदम असं उतू गेलेलं आहे पातेल्याच्या बाहेर. आता आपण सांबार करून घेणार आहे इडली करायच्या अगोदर. इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. हळद, हिंग, मीठ, लाल तिखट आणि एक टोमॅटो मी असा पातळ त्याच्या चकल्या करून यामध्ये घातलेल्या आहे. आणि त्यानंतर ना 1 चमचा किंवा 2 चमचे एवढं तेल आपल्याला डाळ शिजवताना घालायचं. म्हणजे काय होतं, तेल घातल्यामुळे डाळ चांगली मऊसूत अशी शिजली जाते. व्यवस्थित झाकण लावून आपल्याला 7-8 शिट्ट्या एवढं घ्यायचं आपल्याला, कारण तुरीची डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो. आता डाळ शिजेपर्यंत आपण सांबारसाठी थोडासा मसाला बनवून घेणार आहे घरगुती. इथे थोडंसं खोबरं घेतलं आहे, 2-3 काळी मिरी, 2-3 लवंग घेतलेले आहे, 2 विलायच्या साध्या घेतलेल्या आहे, सफेद उडदाची डाळ 1 चमचा घेतलेली आहे, तुरीची डाळ 1 चमचा घेतलेली आहे, खडा मसाला घेतलेला आहे, धने 1 चमचा, जिरे 1 चमचा आणि बडीशेप 1 चमचा असं घेऊन आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा. 2 बेडगी मिरच्यासुद्धा मी यामध्ये घातलेल्या आहे, त्यामुळे मसाल्याला कलर जो आहे ना तो चांगला लाल येतो. सगळ्यात पहिलं कोरडा वाटायचा, म्हणजे खोबरं आणि डाळींचं व्यवस्थित बारीक होतात आणि नंतर ना पाणी घालून आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा. आता आपण काही भाज्या घेऊन आपण शिजायला टाकणार आहे आपली डाळ शिजेपर्यंत. तर 2-3 पळ्या तेल घातलेले, जिरी मोहरी हिंग घातलेले आहे, 2 बेडगी मिरची आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. केलेलं वाटण घालून आपण डायरेक्ट सांबारला तडका देतोय. नंतर ना तडका वगैरे द्यायची काही गरज नाही. एक टोमॅटो चिरला, एक कांदा चिरलेला आहे, 2-3 फरसबी बारीक चिरून घेतलेला आहे आणि काकडी इथे एक मी चिरून घेतलेली आहे. आता तुमच्याकडे जर भोपळा असेल, दुधी भोपळा किंवा गोड भोपळा, तर काकडीच्या जागी तुम्ही तो भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा घालू शकता. हलवून घ्यायच्या भाज्या, नंतर ना मीठ घालायचं आणि 2 चमचे सांबार मसाला घालायचा आणि पाणी घालून आपल्याला व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. 10 मिनटं भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या. तोपर्यंत इकडे आपले डाळसुद्धा शिजली गेलेली आहे आणि कुकरसुद्धा गार झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला डाळ चांगली फेटून घ्यायची, म्हणजे डाळ पूर्ण आपल्याला अशी बारीक करून घ्यायची. इकडे मस्त अशी उकळी आलेली आहे तडक्याला आणि भाज्यासुद्धा शिजल्या गेलेल्या आहे. आता फेटून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि पाणी घालायचं. आता यामध्ये आपण चिंच आणि गूळ घालणार आहे, पण लगेच घालणार नाही. थोडंसं सांबार आपण इथे उकळून देणार आहे. साधारणतः मी 10 मिनटं सांबार असं झाकून उकळायला ठेवलं होतं. तर कलर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. आता 2-3 चमचे आपल्याला इथे चिंचेची चटणी यामध्ये घालायची. चिंचेच्या चटणीमध्ये ना गूळ असतो, तरी पण आहे ना तेवढा गूळ पुरेसा नसतो सांबारसाठी, म्हणून आणखी थोडासा गूळ मी यामध्ये घातलेला आहे आणि परत चांगलं हलवून घ्यायचं. बघू शकता सांबार आपलं बनवून तयार झालेलं आहे. परत थोडंसं झाकण ठेवलं होतं, छान अशा तडक्यासारखा कलर आलेला आहे, छान वरती तडका दिसतोय आणि छान असं मस्त आपलं सांबार बनवून तयार झालेलं आहे. आता आपण पहिली इडली उकडायला ठेवणार आहे आणि मग चटणी बनवून घेणार आहे. पीठ इथे तुम्ही बघू शकता किती पांढरं शुभ्र आहे, ओव्हरफुल असं परम्युटेशन पिठाचं झालेलं आहे आणि मस्त असं हे पीठ आपलं बनवून तयार झालं आहे. आता यामध्ये आपल्याला इनो सोडा काहीही घालायचं नाही. इडलीचं पीठ जेव्हा आपण बनवतो आणि जेव्हा ते परम्युटेशन होतं तेव्हा जेव्हा आपल्याला इडली करायची आहे तेव्हा पीठ थोडीशीच आपल्याला त्यामधली हवा काढून घ्यायची आहे. पूर्ण हवा अजिबात काढायची नाही किंवा इथे आपल्याला पीठ जास्त फेटायचं नाही. जेव्हा तुम्हाला पीठ फेटायचं आहे, पीठ डाळ तांदूळ वाटून झालं की परम्युटेशन करायला जेव्हा आपण पीठ ठेवतो तेव्हाच काय फेटायचं ते फेटायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी इडली करताना पीठ अजिबात फेटायचं नाही, फक्त थोडंसं हलवून घ्यायचं. बघा तुमची इडली एकदम जाळीदार होणार, हलकी फुलकी होणार आणि एकदम पांढरं शुभ्र मऊ लुसलुशीत होणार.
इडलीच्या भांड्यामध्ये मी थोडंसं लिंबू घालून पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतरनं इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला पीठ इडली पात्रामध्ये घालून घ्यायचं आणि डायरेक्ट उकडायला ठेवायचं. पण त्या अगोदर इडली पात्र आपल्याला भांड्यामध्ये ठेवताना पाण्याला चांगली उकळी आलेली पाहिजे. एकदा इडली पात्र आपण भांड्यामध्ये ठेवलं की त्याला लगेच अशी वाफ भेटली की इडली लगेच फुलते आणि लगेच तिच्यामध्ये एक वाफ तयार होते आणि इडली फुगते त्यामुळं आणि हलकी बनते. इडली पात्र आपण भांड्यामध्ये ठेवलेले, झाकून ठेवलेले, गॅस मोठाच ठेवायचा इडली उकडताना, म्हणजे वाफ त्याला चांगली भेटते. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेणार आहे. लसूण 2-3 पाकळ्या, 2-4 मिरच्या, 2-3 तुकडे आल्याचे, ओलं खोबरं घातलेले. आता इथे खोबऱ्याचा पाठीमागचा काळा भाग जो असतो तो मी काढून घेतलेला नाही आहे, पण तुम्हाला जर तो काढून घ्यायचा असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. हिरवी कोथिंबीर घातलेली आहे, पुदिना घातलेला आहे, 1 वाटी चण्याची डाळ, 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, अर्धा लिंबू घातलेले आहे, 2 चमचे साखर, 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि पाणी घालून आपल्याला ही चटणी एकदम बारीक अशी वाटून घ्यायची. आता इडलीसाठी चटणी बनवते म्हणून ती अशी पातळ ठेवायची. इडलीला तडका देण्यासाठी 2 पळ्या तेल गरम झालं की त्यामध्ये जिरी मोहरी घालायची, हिंग घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे. तुम्हाला जर बेडगी मिरची यामध्ये घालायची असेल, थोडीशी डाळ घालायची असेल, उडदाची, सफेद उडदाची डाळ किंवा चण्याची डाळ घालायची असेल तर तुम्ही इथे घालू शकता. तडका गरम असताना चटणीवरती घालून घ्यायचा. ही झाली आपली पुदिन्याची हिरवीगार अशी चटणी. पुदिन्याची चटणी इडलीबरोबर अप्रतिम लागते. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चटणी झाली आहे बनवून आपली, जरासं अशी हलवून घ्यायची तर छान अशी आपली इडलीबरोबर खाण्यासाठी चटणी बनवून झालेली आहे. तोपर्यंत आपली इडलीसुद्धा इकडे उकडली गेलेली. इडली पात्रातून इडली काढायच्या अगोदर आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे. इथे बघू शकताय छान अशी कुठेही पाणी साचलेलं नाही आहे, छान अशी जाळी पडलेली आहे, टम अशी फुगून आलेली आहे, पांढरं शुभ्र दिसतीये आणि कडेने तुम्ही इथे बघू शकताय सहज निघेल असं लगेच जाणवतंय. सुरीच्या किंवा चमच्याने अशी इडली काढून घ्यायची. बघू शकताय किती हलकी झाली, बोटाने धरली लगेच अशी हलते, मुठीत दाबली की बारीक होते आणि लगेच जागेवरती येते. आतमधून बघू शकता किती दाणेदार अशी आपल्याला ती जाळी दिसते, मऊ दिसते आणि एकदम मऊ झालेली आहे, चिकट वगैरे अजिबात चिवट वगैरे झालेली नाही. खातानासुद्धा घशामध्ये अडकणार नाही आहे, गुदारा अजिबात लागणार नाही आहे, तर अगदी होटाने तुटावा इतकी मऊ लुसलुशीत पंजी आणि कापसाहूनही एकदम हलकी अशी झालेली आहे. इतकी छान अशी आपण इथे आज रेशनच्या तांदळाची इथे इडली बनवून घेतलेली. हातानेही निघू शकते, तुम्ही सुरीने काढू शकता. फक्त इडली बनवताना तुम्ही तांदूळ किती घेताय त्यानुसार तुम्हाला डाळ घालायची आहे आणि जेवढी तुम्हाला डाळ घालणार आहे तेवढेच तुम्हाला पोहे त्यामध्ये घालायचे. तुमच्या लक्षात आलं असेल, 3 वाट्या मी एवढं तांदूळ घेतलं होतं, 3स 1 वाटी डाळ घेतलेली आहे आणि 1 वाटी मी त्याच वाटीने पोहे घेतलेले. जर तुम्ही वजनी माप घेतलं तरी वाटीने मोजून तांदूळ घ्यायचं, म्हणजे तुम्हाला डाळ घेण्याचा अंदाज पूर्ण येतो. तर इथे बघू शकता एकदम हलकी फुलकी आपली इडली बनून तयार झालेली आहे. छान असं सांबर आपण इथे बनवून घेतलेले. उडपी पद्धतीने मी सांबर इथे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पुदिन्याची चटणी मी इथे बनवून घेतलेली आहे आणि हलकी फुलकी अशी आपली रेशनच्या तांदळाची इडली बनवून घेतलेली आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला डाळ तांदळाचं प्रमाण किती घ्यायचं आहे. पोहे मात्र तुम्ही जेवढी डाळ घेणार आहे तेवढेच पोहे तुम्हाला यामध्ये घालायचे, बाकीचं काही घालायचं नाही आहे. छान असं आपली इडली बनवून तयार.